केळी हे निसर्गाचं एक असे superfood आहे जे प्रत्येक वयात आरोग्याची काळजी घेते. हे केवळ एक स्वादिष्ट फळ नाही, तर ऊर्जा आणि पोषणाचा खजिना आहे. आयुर्वेदानुसार केळी मधुर, शीतल, बल देणारी, पित्तशामक, वातनाशक आणि ओजवर्धक असते. म्हणूनच याला सर्वगुण संपन्न फळ म्हटले जाते. विशेषतः मुले, विद्यार्थी, खेळाडू, वृद्ध, अशक्त व्यक्ती, ॲनिमिया आणि पचनशक्ती कमकुवत असलेल्या लोकांसाठी केळं झटपट ऊर्जा देणारा superfood आहे. चला तर केळी खाण्याचे फायदे पाहूया. 1. अशक्तपणा. अशक्तपणा जाणवत असल्यास केळं आणि मध खावे. हे शरीरातील ओज वाढवते आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करू शकते. थकवा किंवा अशक्तपणा असल्यास कोमट दूध आणि केळं हा उत्तम पर्याय आहे. हे स्नायूंसाठी पोषक मानले जाते. 2. शांत झोप. झोप न येण्याची समस्या असल्यास केळं आणि गरम दूध खूप फायदेशीर मानले जाते, कारण यात असलेले ट्रिप्टोफॅन आणि मेलॅटोनिन चांगली झोप आणतात. हे महिला आणि विद्यार्थ्यांसाठी विशेषतः फायदेशीर आहे. 3. ऊर्जा. खेळाडूंसाठी केळं खूप उपयुक्त आहे आणि ते थकवा त्वरित दूर करते. 4. त्वचा. त्वचेसाठी पिकलेले केळं आणि दहीचा फेस पॅक बनवून लावल्यास नमी, चमक आणि कोमलता येते. 5. आतड्यांची स्वच्छता. आतड्यांच्या स्वच्छतेसाठी सकाळी उपाशीपोटी 1 ते 2 केळी खाल्ल्याने शरीर डिटॉक्स, विषारी पदार्थ बाहेर काढणे होते. हलका गॅस, बद्धकोष्ठता किंवा अपचन असल्यास केळ्यावर चिमूटभर काळं मीठ टाकून खाल्ल्याने आमपित्त शांत होते आणि पचनशक्ती, अग्नी संतुलित राहते. पोटातील जळजळ किंवा अल्सर असल्यास थोड्या खडीसाखरसोबत केळं खाणे चांगले असते. गर्भवती महिलांसाठी केळं गर्भपोषण देणारे फळ मानले गेले आहे. हे शरीरात नैसर्गिकरित्या सेरोटोनिन वाढवते, ज्यामुळे मनस्थिती चांगली राहते. टीप: केळं प्रत्येक वयात आणि प्रत्येक परिस्थितीत एक नैसर्गिक superfood आहे. परंतु रात्री उशिरा खाणे किंवा जास्त प्रमाणात सेवन करणे टाळावे. यामुळे जडपणा जाणवू शकतो.
व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. अशाच हेल्थ टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.